मित्रांनो, जर तुम्ही लास्ट व्हिडिओ जर बघितला नसेल तर आधी तो बघा, कारण की तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या, एकूण समसंख्या, एकूण विषम संख्या कशा काढायच्या आधी ते तुम्हाला समजलं पाहिजे हा व्हिडिओ सॉल्व्ह करायच्या आधी. ठीक आहे, त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघा. ठीक आहे, आणि सोपा आहे, हा पण बघितला तरी चालेल, पण तो न आधी बघितला तर जास्त सोयीस्कर होईल. ठीक आहे, बघा मित्रांनो, प्रश्न काय दिलेला आहे, मागच्या व्हिडिओमध्ये दिलं होतं की एक ते वीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्या, एक ते वीस पर्यंतच्या सर्व सम आणि एक ते वीस पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज होती. आता प्रश्न तसाच वाटतो, पण इथे एक पासून नाही दिला, इथे कुठून दिलेलं आहे, दहा पासून तर वीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. ठीक आहे, आता हा मधातून दिलेला आहे, तर दहा पासून वीस पर्यंतच्या सर्व समसंख्या किंवा विषम संख्या किंवा नैसर्गिक संख्या कशा काढायच्या. बघा आता हा प्रश्न दिसायला सोपा आहे, तर तुम्ही बोटावर मोजून पण काढू शकता. जसं आता एकूण नैसर्गिक संख्या काढायच्या आहे तर दहा ते वीस पर्यंत तुम्ही काय कराल, दहा अकरा बारा तेरा असं मोजत जाल वीस पर्यंत आणि तुम्हाला उत्तर भेटेल. पण परीक्षेत दहा ते वीस नाही देत, परीक्षेत काय देतात ते पन्नास पासून तर शंभर पर्यंत, मग तुम्ही बोटावर मोजत बसाल का नाही. तर आता बघूया मित्रांनो याला कसं सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला जास्त सोपा जाईल हा व्हिडिओ. ठीक आहे, दहा ते वीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये काय सांगितलं, फक्त दोन फॉर्म्युले तुम्हाला मेन लक्षात पाहिजे. मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे ते फॉर्म्युले. दोन फॉर्म्युले काय होते मित्रांनो, पहिला फॉर्म्युला काय होता, तुम्हाला जे काढता आलं पाहिजे, एकूण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या. तर ते एक ते वीस होतं म्हणून तिथे काय झालं होतं, डायरेक्ट डायरेक्ट वीस उत्तर होतं, समजलं. एक पासनं सुरुवात झाली होती ना, म्हणून डायरेक्ट डायरेक्ट जी शेवटची नैसर्गिक संख्या वीस ती होती, पण इथे दहा पासून आहे. तर इथे कसं काढायचं माहिती आहे का मित्रांनो, एकूण नैसर्गिक संख्या तुम्हाला काय करायचं, ही शेवटची संख्या वजा पहिली संख्या. आता ए दहा ते वीस दिला ना, तर काय करायचं तुम्हाला वीस घ्यायचे शेवटचे वजा त्याच्या पहिली संख्या, ही काय पहिली संख्या दहा. ठीक आहे, शेवटची वजा पहिली केलं तर याच्यात फक्त एक शेवटी ऍड करून टाकायचा, समजलं का. याच्यातून ही वजा करायची आणि फक्त एक त्याच्यात हातचा देऊन टाकायचा. तर वीसातून दहा गेले मित्रांनो किती आहे, दहा आले, समजलं. वीस वजा दहाचं उत्तर काय आलं, दहा. हे अधिक एक विसरायचे नाही, जर अधिक एक विसरले तर हंड्रेड पर्सेंट तुमचं गणित चुकलं. तर किती आलं मित्रांनो, अकरा. समजलं का. इथेच विद्यार्थ्यांची मेन गडबड होते, का बरं माहिती आहे का, विद्यार्थी काय करतात, वीसातून दहा वजा करतात, त्याचं उत्तर फक्त दहा येते, अधिक एक विसरून जातात. ठीक आहे, त्याच्यामुळे गडबड होते. तर शेवटची वजा पहिली अधिक एक विसरायचं नाही, समजलं. काहीही फालतू एक्स्ट्रा लॉजिक लावायचं नाही, हा सिंपल दोन फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे, आता हे झालं एकूण नैसर्गिक संख्या दहा ते वीस पर्यंत. तुम्हाला वाटत असेल सर दहा ते वीस, वीसातून दहा गेले तर दहा राहतात, तुम्ही बोटावर मोजून बघा मित्रांनो, दहा काय पहिली नैसर्गिक संख्या, अकरा दुसरी, बारा तिसरी, तेरा चौथी, असं करता करता जर तुम्ही वीस पर्यंत गेले ना तर तुम्हाला अकरा भेटतील नैसर्गिक संख्या. ठीक आहे, आता तो सेकंड फॉर्म्युला जो लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितला, तर मी इथे कसं लिहितो बघा, पहिली नैसर्गिक संख्या, कारण विचारलं काय नैसर्गिक संख्यांची बेरीज, तर पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागेला दोन गुणेला एकूण नैसर्गिक संख्या. बघा नैसर्गिक संख्या म्हणून मी एकूण नैसर्गिक संख्या घेणाऱ्या गुणेला एकूण नैसर्गिक संख्या. ठीक आहे, तर आता काय करेल, पहिली नैसर्गिक संख्या सांगा बरं मित्रांनो, काही याच्यात रॉकेट सायन्स आहे का? पहिली तर प्रश्नातच दिलेली आहे दहा अधिक शेवटची नैसर्गिक काय आहे मित्रांनो वीस भागेला दोन. हे मी असं लिहून दाखवलं, तुम्हाला असं नाही करायचं सॉल्व्ह करताना, तुम्ही डायरेक्ट याची बेरीज करा ना. दहा अधिक वीस काय तीस, तीस भागेला दोनचं पंधराही करू शकता, पण तुम्ही इथे असं लिहा. ठीक आहे, दहा अधिक वीस तीस झाले मित्रांनो, तीस भागेला दोन गुणिला एकूण नैसर्गिक संख्या. हे एकूण नैसर्गिक संख्या तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं काढायचं असते, तर काय होतं मित्रांनो एकूण नैसर्गिक संख्या अकरा. समजलं का मित्रांनो? तर आता तीस भागेला दोन गुणिला अकरा म्हणजेच काय आलं दोन एका दोन, टू फिफ्टीन जा थर्टी. तर पंधरा गुणिला अकराचं उत्तर जे राहणार ते आपलं फायनल आन्सर आहे. तर आता पंधरा गुणिला अकरा मी ऑलरेडी व्हिडिओ सांगितलं आहे, पंधराचा गुणाकार अकरा सोबत असेल तर काय करायचं, असे पंधरा लिहायचे, पाचच्या खाली एक असा क्रॉस द्यायचा, परत पंधरा लिहायचे आणि फक्त बेरीज करायची. पाच अधिक काहीच नाही म्हणजे पाच, पाच अधिक एक सहा, अजून एक अधिक काहीच नाही म्हणजे एक, एकशे पासष्ट उत्तर आहे मित्रांनो पहिल्या याचं. काय म्हटलं एकशे पासष्ट उत्तर आहे मित्रांनो. आता हे कॅल्क्युलेशन मोडतो कारण की आपल्याला जागेचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, काय आलं एकशे पासष्ट. तुम्हाला डाऊट असेल कोणतीही पद्धत जर तुम्हाला येत असेल त्यांनी करून बघा, काहीही प्रॉब्लेम नाही. मी सोप्या क्वेश्चन्सला कॉम्प्लिकेट करणार नाही, याच पद्धत हेच गणित वेगवेगळ्या पद्धतीत अजून सांगता येते मला. ठीक आहे, झालं मित्रांनो. आता दुसरा प्रश्न बघा, इथे काय दिलंय दहा ते वीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज म्हटलंय. ठीक आहे, समसंख्यांची बेरीज मी तुम्हाला काय म्हटलं एकूण नैसर्गिक संख्या काढताच आल्या पाहिजे, काढल्या. इथे अकरा ऑलरेडी काढल्या, तर परत काढायची गरज आहे का? दहा ते वीस पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या काय अकरा. आता समसंख्या जेव्हा काढायची आहे ना तर ह्या एकूण नैसर्गिक संख्येला दोनने भाग द्यायचा असतो. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तर दोनने अकराला भाग द्यायचा, पॉईंटमध्ये उत्तर काढायचं नाही. कितीचा भाग जातो टू फाईव्ह जा टेन, तर अकरामधून दहा गेले मित्रांनो, काय उरलं इथे बाकी काय उरलं इथे बाकी एक उरलं. तर आता बघा लक्षात घ्या, जेव्हा बाकी उरते की नाही एकच उरेल, नेहमी उरेल तर एक उरेल किंवा शून्य शून्यच उरेल, इथे काहीच नाही उरणार म्हणजे शून्य किंवा एक उरेल. तर आता प्रश्न बघा काय आहे समसंख्येसाठी. बघा ही पहिली संख्या काय मित्रांनो सम, ही शेवटची संख्या काय विचारली दिलेली सम, म्हणजे दहा समसंख्या वीस समसंख्या आहे आणि प्रश्नात विचारलेलं काय समसंख्यांची बेरीज. तर जेव्हा दोन्हीही संख्या सम दिल्या असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, हे वरती आलेले पाच अधिक हे खाली उरलेले एक यांची काय करायची आहे बेरीज. समजलं का? हे वरती जे पाच होते आणि खाली एक आहे यांची बेरीज करायची. पाच अधिक एक काय झालं मित्रांनो सहा. तर हे सहा कशाचं उत्तर आलं एकूण समसंख्या भेटल्या आपल्याला. समजलं का? इथे जे आपण लिहितो ना नैसर्गिक संख्या, तर इथे आता एकूण समसंख्या भेटले. का बरं मी ऍड केले पाच अधिक एक, कारण की इथे पण समसंख्या होती इथे पण समसंख्या होती पहिली आणि शेवटची, म्हणून मी पाच अधिक एक ऍड करून टाकले, हे झाले सहा, म्हणजे एकूण समसंख्या भेटले. बस संपला फॉर्म्युला, तर यूज करा.
पहिली समसंख्या काय मित्रांनो, इथे प्रश्नात टाकायचं असलं तर पहिली समसंख्या दहा अधिक शेवटची समसंख्या काय वीस, प्रश्नातच दिल्या, दोन्हीच्या दोन्ही सम होत्या, भागेला दोन. आता मी तुम्हाला असं लिहून दाखवलं, इथे वीस अधिक दहा डायरेक्ट तीस घ्यायचे मित्रांनो. काय झाले तीस भागेला दोन गुणेला, इथे काय यूज करत असतो एकूण समसंख्या, ते तुम्ही काढलाय आता सहा, समजलं, हे पाच अधिक एक सहा. तर इथे काय झालं मित्रांनो, दोनचा दोन एका दोन, टू थ्री जा सिक्स, तीस गुणेला तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे नव्वद उत्तर आलं मित्रांनो याचं. ठीक आहे, दहा ते वीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती नव्वद आली मित्रांनो याची. ठीक आहे, आता बघा तोच प्रश्न विषम संख्येसाठी, परत तेच मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या काढाच लागतात. तर मी तुम्हाला नैसर्गिक संख्या कशी काढायला सांगितली, मधात असलं तर दहा ते वीस, पन्नास ते शंभर, सळसळ ही वजा ही अधिक एक, तर हे काढलं जाय आपण, शेवटची वजा पहिली अधिक एक, तर काय झालं मित्रांनो अकरा. ठीक आहे, आता इथे विषम संख्येसाठी आता आपल्याला काय करायला लागते, या विषम संख्येसाठी एकूण नैसर्गिक संख्येला फक्त दोनने भाग द्यायचा, मागच्या व्हिडिओत सांगितलंय. तर टू परत तेच आलं मित्रांनो, दोनने पाचचा भाग दिला आणि इथे दहा आलं, तेच भागाकार आलं. ठीक आहे, आता फक्त फरक काय बघा, मी इथे भागाकारमध्ये इथे बेरीज केली होती. आता विचारलं काय मित्रांनो इथे महत्वाचं, इथे विचारलं विषम संख्येबद्दल, तर विषम संख्या काढायच्या ना, जर मित्रांनो पहिली विषम संख्या नाही आहे, दुसरी पण विषम संख्या नाही आहे, तर हे जे पाच होते ना वरचे, हेच डायरेक्ट डायरेक्ट विषम संख्या घ्यायचे, समजलं का. ही पण विषम नाही, ही पण विषम नाही आहे, तर हे डायरेक्ट पाच जसेच्या तसे घेऊन टाकायचे. काय झाले हे एकूण विषम संख्या पाच आहे, सिम्पल. आता परत तोच फॉर्म्युला, आता इथे पहिली विषम अधिक शेवटची विषम भागेला दोन गुणिला एकूण विषम यूज करायचे. तर एकूण विषम आपण काढले डायरेक्ट डायरेक्ट पाच, कारण की हे ही पण विषम नव्हती, ही पण नव्हती. तर पहिली विषम काय यूज करणार मित्रांनो, दहा विषम संख्या का नाही, मग दहाच्या नंतरची घ्यायची अकरा अधिक शेवटची विषम आहे का मित्रांनो वीस, नाही, तर वीसच्या पुढची नाही येऊ शकत, त्याच्या अलीकडची, कारण की दहा ते वीस आहे ना, तर वीसच्या अलीकडची घ्यावी लागेल, म्हणजे एकोणवीस. तर आता एकोणवीस अधिक अकरा कठीण आहे का मित्रांनो, एकोणवीस वीस तीस आली मित्रांनो परत इथे, समजलं. तर तीस भागेला दोन गुणिला पाच, तर दोन एका दोन, दोन गुणिला पंधरा म्हणजे तीस आले. पंधरा पाचशे किती आले मित्रांनो, फाईव्ह फायचा ट्वेंटी फायचे फाईव्ह, आठशे आले टू, फाईव्ह वनचा फाईव्ह, सिक्स सेवन, पंच्याहत्तर. ठीक आहे, आता बघा मित्रांनो मी हे उत्तर इथे लिहितो, याचं उत्तर आलं पंच्याहत्तर. ठीक आहे, बघ याचं उत्तर आलं मित्रांनो इथे पंच्याहत्तर, याचं नव्वद आणि याचं काय आलं होतं स्टार्टिंगचं एकशे पासष्ट. ठीक आहे, आता हे गणित आपण सॉल्व्ह करून बघूया. ठीक आहे, आता हे गणित सोपं होतं, छोटं वालं होतं, तर आपण आता हे ज्यांना सूत्र नाही येत, असं समजा की तुम्हाला सूत्र नाही येत तरी सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमचं बरोबर आहे की नाही. ठीक आहे, सूत्र ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आता हे गणित सॉल्व्ह केलं जाईल. ठीक आहे, सूत्र ज्यांना येत नाही, आपले उत्तर आलेले आहे, चेक करावं लागेल ना बरोबर आहे की नाही, की सौरभ सरांनी बरोबर शिकवलं की नाही. आता दहा ते वीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज लिहा इथे, दहा अधिक अकरा अधिक बारा अधिक तेरा अधिक चौदा अधिक पंधरा अधिक सोळा अधिक सतरा अधिक अठरा अधिक एकोणवीस अधिक वीस. ठीक आहे, बघा आता मित्रांनो इथे यांची सगळ्यांची बेरीज करायची आहे. मी काय कन्सिडर करतो, सगळ्यांमध्ये दहा दहा आहे, तर पहिले सगळे दहाची बेरीज करतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ठीक आहे, अकरा बारा, बारा झाले कारण की इथे वीस आहे म्हणजे दोन वेळा आहे. ठीक आहे, बारा म्हणजेच काय आले मित्रांनो, सगळ्या दहा दहाची बेरीज एकशे वीस झाली. आता हे एक पासनं तर नऊ पर्यंतची बेरीज आहे, तर एक अधिक इथे काय शून्य पासून नऊ पर्यंतची, तर शून्य तर राहिला नाही. एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा किती झाले मित्रांनो एकवीस, एकवीस अधिक सात किती अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक आठ किती झाले मित्रांनो छत्तीस, छत्तीस अधिक नऊ किती झाले मित्रांनो thirty six to forty six forty five. ठीक आहे, फोर्टी फाईव्ह यांची बेरीज करा मित्रांनो, एकशे वीस अधिक पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचावन्न आणि एकशे पासष्ट. बघा उत्तर क्रॉस चेक करा, आलं का मित्रांनो? हे इथे लिहिलं होतं मी वरती उत्तर एकशे पासष्ट आलं की नाही बरोबर. आता हे तुमच्यासाठी मी इतकं लिहिलं, आता सेम इथे लिहित नाही बसत की दहा पासून वीस, तसं इतकं लिहायची गरज नाही. जर समसंख्या असतील तर ह्या समसंख्या कोणत्या येतील मित्रांनो, दहा ते वीस पर्यंत त्यांची बेरीज. तर बघा दहाची बेरीज होईल फक्त, बाराची होईल, चौदाची होईल, सोळाची होईल, एकोणवीसची नाही होणार, अठराची होईल आणि वीसची होणार. यांची बेरीज करा मित्रांनो, समजलं. आता यांची बेरीज केली तर याचं उत्तर काय येणार आहे, हे यायला पाहिजे नव्वद. करून बघा, बघा परत तेच मी पहिले दहा दहाची बेरीज करतो. इथे वीस आहे म्हणजे वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, हे झाले टोटल सत्तर. त्याच्यानंतर बाकीचे जे उरलेले आहे त्यांची बेरीज करतो. याच्याजवळ दोन आहे, दोन अधिक चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा अधिक आठ किती आले मित्रांनो, बारा आणि आठ वीस. ठीक आहे, तर अधिक वीस करा, सत्तर अधिक वीस किती आले मित्रांनो बघा नव्वद आले, उत्तर बरोबर आलं आपलं. परत याचं बघा आता विषम संख्या आली मित्रांनो, तर विषम संख्या काय होते इथे मित्रांनो, बरोबर आलंच पाहिजे, चुकलं नाही पाहिजे. दहा येणार आहे का विषम संख्येमध्ये? नाही. मग अकरा अधिक तेरा अधिक पंधरा अधिक सतरा अधिक एकोणवीस, वीस येणार आहे का परत? एकोणवीस नंतरची वीस समसंख्या आहे, तर यांची बेरीज आली पाहिजे. परत मी प्रत्येकातला दहा घेतो, एक दोन तीन चार पाच, पाच लोकांजवळ दहा होते म्हणजे किती झाले मित्रांनो पन्नास अधिक आता उरलेला हा एक, मग तीन, तीन अधिक एक चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात किती झाले मित्रांनो सोळा, सोळा अधिक नऊ, सोळा अधिक नऊची बेरीज जर केली तर sixteen, twenty six, twenty five मित्रांनो.
पन्नास अधिक पंचवीस किती आले मित्रांनो? पंच्याहत्तर. आलं का बघा बरं, हेच पंच्याहत्तर उत्तर हे इथे लिहिले आहे पंच्याहत्तर, बरोबर आहे की नाही मित्रांनो आपलं उत्तर? तर समजलं का मित्रांनो? कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर प्लीज कमेंट करा, मी अजून प्रयत्न करेल एका सिंगल व्हिडिओमध्ये मागचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ जसा बनवला तर सिंगल व्हिडिओमध्ये पूर्ण प्रश्न समजावून सांगायचा. ठीक आहे, याच्यात आता फक्त याच्यात काय काय प्रश्न विचारले जातात लक्षात घ्या. आता फक्त ऐकून तुम्हाला लक्ष समजते का बघा. परीक्षेत येणारे प्रश्न तुम्हाला फक्त इतकाच विचारतील की संख्या दिलेली राहतील पन्नास ते शंभर, एखादी पन्नास ते शंभर, आणि विचारतील की एकूण नैसर्गिक संख्या किती पन्नास ते शंभर पर्यंत. समजलं का? तर फक्त तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्याच काढायच्या, बेरीज वगैरे करायची गरज नाही. ठीक आहे, हा झाला एक प्रकार. त्याच्यानंतर तुम्हाला काय विचारलेलं राहील मित्रांनो, संख्या दिलेली राहतील, एकूण नैसर्गिक संख्या विचारतील, सेम एकूण समसंख्या पण विचारतात, सेम एकूण विषम संख्या विचारतील. ठीक आहे, पन्नास ते शंभर पर्यंत तर एकूण विषम संख्या काढता आली पाहिजे. तर मग त्याच्यासाठी तुम्हाला काय काढायला लागतील, पहिले एकूण नैसर्गिक संख्या काढाव्याच लागतील. आणि सम आणि विषम विचारलं तर काय करतो विसरू नका, फक्त दोनने भाग द्यायचा. ठीक आहे, दोनने भाग द्यायचा. जर समजलं का, आता मी परत ते रिपीट करत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो फक्त एकच सूत्र आहे जे तिन्हीमध्ये लागू होते, पहिली समसंख्या शेवटची समसंख्या भागेला दोन, पहिली नैसर्गिक शेवटची नैसर्गिक भागेला दोन, पहिली विषम शेवटची विषम भागेला दोन, आणि गुणेला एकूण नैसर्गिक संख्या नैसर्गिक संख्यांसाठी, एकूण समसंख्या समसंख्यांसाठी आणि एकूण विषम संख्या विषम संख्यांसाठी. जर हे ज्या विद्यार्थ्याला व्हिज्युअलाइज झालं असेल मी सांगितल्यानंतर, त्या विद्यार्थ्याला गणित चांगल्यापैकी समजते हे समजून जा. ठीक आहे, आणि ज्याच्या डोक्याच्या वरून गेलं त्यांनी दोन तीन वेळा परत व्हिडिओ बघा, आणि जर तरी जमला नाही तर तुम्हाला खूप मेहनत घेण्याची गरज आहे, कारण की हे प्रश्न परीक्षेत येणार आहे. ठीक आहे, येतात म्हणजे येतात, परीक्षेत बघून घ्या तुम्ही, Police Bharti घ्या, तलाठी घ्या, M P S C घ्या, येतात म्हणजे येतात. ठीक आहे, थांबूया मित्रांनो आता इथेच.